नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये चाललेल्या रस्सीखेचीबाबत. तुम्हाला माहिती आहे, सध्या राजकारण एकदम थंड आहे. विधानसभेचं अधिवेशन संपल्यानंतर फारशा राजकीय घटना घडत नाहीयेत, परंतु चार महिने उलटले तरी सरकारमध्ये शिंदे यांची शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्यामध्ये जो विस विसंवाद आहे तो फारसा कमी झालेला दिसत नाहीये. अजित पवारांनी फडणवीसांची आणि भाजपशी जमवून घेतलंय, ते फारसा संघर्ष निर्माण करत नाही. धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागलाय, तोही त्यांनी स्वीकारला. कधी कधी त्यांच्या त्यांच्या टीममधले काही सदस्य सनसनाटी विधानं करून खळबळ निर्माण करतात, जसे कृषी मंत्री माणिक कोकाटे करतात, पण त्यांना अजित पवार झापतात. जसं माणिक कोकाटेंना त्यांनी दोन दिवसापूर्वी झापलं, माणिक कोकाटेंनी माफी मागितली. पण एकूण भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यामध्ये फार मोठा संघर्ष आहे असं म्हणता येत नाही. संघर्ष खदखदतोय तो फडणवीसांचा भाजप आणि शिंदेंची शिवसेना यामध्ये. हा संघर्ष आता पुढे आलेला आहे तो दोन दिवसापूर्वी कोल्हापुरात झालेल्या एका सभेमुळे. या मंत्रिमंडळातले एक मंत्री, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या सत्कारासाठी ही सभा होती. कोल्हापूर मतदारसंघामध्ये म्हणजे कोल्हापूर विभागामध्ये सर्वाधिक जागा या महायुतीने जिंकलेल्या आहेत. त्यापैकी पाच जागा या शिंदे यांच्या शिवसेनेला मिळालेल्या आहेत. हे मोठं यश जे आहे ते साजरं करण्यासाठी ही सभा होती. या सभेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हजर होते, मंत्री प्रकाश आबिटकर हजर होते आणि चांगल्यापैकी गर्दी या सभेला होती. गर्दी जमा करण्यामध्ये शिंदेंच्या शिवसेनेने किंवा प्रकाश आबिटकरांनी ताकद लावली होती असं म्हणायला हरकत नाही. या सभेमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार धैर्यशील माने यांनी जे विधान केलं त्यामुळे काहीशी खळबळ महायुतीमध्ये उडाली आहे असं म्हणायला हरकत नाही.
धैर्यशील माने असं म्हणाले की एकनाथ शिंदे हे तांत्रिकदृष्ट्या उपमुख्यमंत्री असले तरी महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातले मुख्यमंत्री तेच आहेत. पुढेही त्यांनी एकनाथ शिंदेंची स्तुती केली. एकनाथ शिंदेंची मुख्यमंत्री का म्हणून कारकीर्द कशी गाजली, ते कसे लोकप्रिय झाले. आधी शिंदेना कोणीच ओळखत नव्हतं, पण आता सर्वजण ओळखायला लागले, लोकांच्या मनातले ते मुख्यमंत्री आहेत असं पुन्हा पुन्हा धैर्यशील माने म्हणाले. एरवी अशा प्रकारच्या स्तुतीकडे सर्वांनी दुर्लक्ष केलं असतं, पण या सभेच्या व्यासपीठावर स्वतः शिंदे होते. एकनाथ शिंदेंनी त्यांना रोखलं नाही किंवा त्यानंतर त्यांनी केलेली जी स्तुती आहे त्यावर सारवासारव करण्याचा कोणताही प्रयत्न केला नाही. याचा अर्थ असा निघतो की फडणवीस जरी मुख्यमंत्री असले तरी जनतेच्या मनात अजून मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेना स्थान आहे हे ठसवण्याचा प्रयत्न धैर्यशील मानेंनी केला. याचा अर्थ शिंदेंची जी शिवसेना आहे ती या विधानाशी सहमत आहे असा होतो. शिंदेंचं जु जुनं दुःख आहे की आपल्याला मुख्यमंत्रीपद पुन्हा मिळालं नाही, विधानसभा निवडणूक आपल्या नेतृत्वाखाली लढवली गेली. अमित शहांना त्यांनी ते सांगण्याचा प्रयत्न केला, पण अमित शहानी काही ऐकून घेतलं नाही. सर्वाधिक जागा या भाजपला मिळालेल्या आहेत, त्यामुळे यावेळी भाजपचाच मुख्यमंत्री व्हायला पाहिजे हे शिंदेना सांगितलं. शिंदे नाराज झाले, पण त्यांच्यापुढे कोणताही इलाज नव्हता उपमुख्यमंत्रीपद स्वीकारण्यापेक्षा. लक्षात घ्या, धैर्यशील माने जे बोललेले आहेत की जनतेच्या मनातले मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे, ही शिंदे यांच्या शिवसेनेतल्या प्रत्येक मंत्र्याची, प्रत्येक कार्यकर्त्याची भावना आहे. एकनाथ शिंदे हे फडणवीसांपेक्षा जास्त लोकप्रिय होते, ते लोकांच्या मनात पोचले होते, हे प्रस्थापित करण्याचा प्रयत्न शिंदेची शिवसेना कोणतीही संधी मिळाली तरी करते, त्यातलाच हा एक प्रयत्न होता. लक्षात घ्या, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची, त्यांच्या शिव शिवसेनेच्या मंत्र्यांची, शिवसैनिकांची, कार्यकर्त्यांची ही मानसिक गरज आहे, मानसिक गरज आहे. याचं कारण हे फडणवीसांचं मंत्रिमंडळ आल्यापासून एकनाथ शिंदेना काही बरी वागणूक मिळाली आहे असं शिंदेच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना किंवा शिंदेच्या सहकार्यांना वाटत नाहीये. शिंदे लोकप्रिय मुख्यमंत्री होते, त्यांच्या लोकप्रियतेमुळे एवढं मोठं यश मिळालंय असं त्यांना वाटतंय. आणि तरीसुद्धा जो मान शिंदेना या मंत्रिमंडळात मिळायला पाहिजे तो मान पहिल्यापासून मिळत नाहीये असं या शिंदेच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
सुरुवातीला शिंदेना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही, त्यामुळे ते नाराज झाले. त्यानंतर पालकमंत्री ठरवताना गडबड झाली. शिंदे यांच्या शिवसेनेला जी पालकमंत्रीपद हवी होती ती त्यांना मिळाली नाही. आजही रायगडचं पालकमंत्रीपद आणि नाशिकचं पालकमंत्रीपद वादात आहे. त्याला मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिलेली आहे, पण त्यावर आजवर कोणताही निर्णय गेलेला नाही, निर्णय घेतला गेलेला नाही. याचा अर्थ असा होतो की या पालकमंत्रीपदाबद्दल जो वाद आहे तो अजून कायम आहे, तो मिटलेला नाही. म्हणूनच पालकमंत्री कोण होणार याचा निर्णय अजून झालेला नाही आहे. म्हणजे आधी मुख्यमंत्रीपद मिळालं नाही, नंतर पालकमंत्रीपदावरून संघर्ष झाला, त्यानंतर सचिव नेमण्यावरून किंवा ओ एस डी नेमण्यावरून संघर्ष झाला आणि फडणवीस यांनी आपला अधिकार सगळ्यांना दाखवून दिला की तुम्ही तुमच्या मर्जीतले सचिव किंवा ओ एस डी नेमा, पण त्यांचं कॅरेक्टर आम्ही तपासणार, असं फडणवीसांनी शिंदेंच्या आणि सर्वांच्याच म्हणजे मंत्रिमंडळातल्या सर्व मंत्र्यांना सांगून टाकलं. मी मागेही सांगितलं होतं की हे कॅरेक्टर सर्टिफिकेट द्यायला त्यांनी आपल्या कार्यालयातला एक ज्येष्ठ अधिकारी बसवला आणि त्याबरोबर संघाचा, रासव संघाचा एक कार्यकर्ता तिथे बसला सर्वांचं चारित्र्य तपासायला. हे लक्षात घ्या, हे किती अपमानास्पद आहे बघा. पण तोही अपमान शिंदेंच्या मंत्र्यांनी सहन केला, अजित पवारांच्या मंत्र्यांनी सहन केला. अजित पवारांच्या मंत्र्यांनी तर ब्र सुद्धा काढला नाही. शिंदेंच्या मंत्र्यांनी निदान याबाबत नाराजी व्यक्त केली. निदान तो प्रश्न जो आहे तो आता तरी बासनात गुंडाळून ठेवल्यासारखा झालेला आहे. पण इथे सुद्धा शिंदेंचा अपमान झाला. त्यानंतर शिंदेंच्या आमदारांची सुरक्षा व्यवस्था कमी करण्यात आली. त्यांच्यासोबत जे पोलीस होते त्यांची संख्या कमी करण्यात आली, त्यांची सुरक्षा व्यवस्था ज्याला डाऊनग्रेड म्हणतात अशी करण्यात आली, कमी करण्यात आली असं लक्षात घ्या. त्यामुळे नाराजी निर्माण झाली. अशी नाराजी सर्वत्र चाललेली असताना आणखी एक नाराजीचा सूर शिंदेंच्या टीमकडून निघतोय, तो म्हणजे आमची जी खाती आहेत, म्हणजे शिंदेंच्या मंत्र्यांना जी खाती दिली आहेत त्याला अजित पवार पुरेसा निधी देत नाहीत, हे लक्षात घ्या. ही तक्रार अजित पवार जेव्हा महाविकास आघाडीमध्ये होते अर्थमंत्री तेव्हाही हीच तक्रार होती. तेव्हा शिंदे शिवसेना सोडून गेलेले नव्हते, त्यांनी वेगळी शिवसेना स्थापन केलेली नव्हती. तेव्हा ते उद्धव ठाकरेंच्या म्हणजे अविभक्त शिवसेनेत होते. तेव्हाही शिवसेनेचे सर्व मंत्री अजित पवारांबद्दल हीच तक्रार करायचे. आता ही तक्रार ते पुन्हा करतायत. म्हणजे काय अवस्था आहे बघा.
मंत्रिमंडळ बदललं, सरकार बदललं, मुख्यमंत्री बदलले, तरीही शिंदेंच्या आमदारांच्या तक्रारी, मंत्र्यांच्या तक्रारी दूर होताना काही दिसत नाही. हे कमी म्हणून काय, एकनाथ शिंदेंनी चालू केलेल्या काही योजना फडणवीस यांनी बंद करून टाकल्या. आनंदाचा शिधा ही योजना बंद झाली. याशिवाय लाडकी बहीण योजना जी आहे, ज्यामुळे मोठ्या प्रमाणावर मतदान महायुतीला झालं असं एकनाथ शिंदे मानतात आणि एकनाथ शिंदेंचे सहकारी मानतात, त्या लाडक्या बहीण योजनेला फारसं महत्त्व द्यायचं नाही असं धोरण आता फडणवीस सरकारने अवलंबलेलं आहे. लाडकी बहीण योजनेचं योजनेचा जो निधी आहे तो या अर्थसंकल्पामध्ये कमी करण्यात आलेला आहे. आधी सेहेचाळीस हजार कोटीचं बजेट होतं, ते आता छत्तीस हजार कोटीवर आलेलं आहे. संख्याही, लाभार्थ्यांची संख्याही कमी झालेली आहे. हळूहळू हे बजेट कमी केलं जाईल, संख्याही कमी केली जाईल असं म्हटलं जातंय. म्हणजे सरकारी तिजोरीमध्ये जो खड्डा पडलेला आहे या योजनेमुळे तो कमी करण्याचा प्रयत्न केला जाईल. अर्थातच या योजनेचं महत्त्व पुढच्या निवडणुकीपर्यंत निश्चितपणे कमी होईल. त्यामुळे मी लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ आहे वगैरे शिंदेंचा जो प्रचार होता तो प्रचार आता काही राहिलेला नाही आहे. एक लक्षात घ्या, अगदी एस टी महामंडळामध्ये सुद्धा हस्तक्षेप केलेला आहे फडणवीसांनी. तिथे सुद्धा सनदी अधिकारी एस टी महामंडळाचा अध्यक्ष म्हणून नेमलेला आहे. मंत्रिपद जरी शिंदेंच्या शिवसेनेच्या प्रताप सरनाईककडे असलं तरी आपलं नियंत्रण या महामंडळावर राहील याची काळजी फडणवीसांनी घेतलेली आहे. आता एवढा सगळा अपमान झाल्यावर, एवढा सगळा उपमर्द झाल्यावर शिंदे यांच्या शिवसेनेच्या नेत्यांची, मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे, ही मानसिक गरज आहे की शिंदे हे फडणवीसांपेक्षा वरचढ आहे हे दाखवण्याची. धैर्यशील माने जे बोललेले आहेत की शिंदे हे जनतेच्या मनातले मुख्यमंत्री होते, हे एकनाथ शिंदे यांच्या सर्व मंत्र्यांचं मत आहे, त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचं मत आहे. एकनाथ शिंदेंवर अन्याय झालेला आहे, मुख्यमंत्रीपद त्यांनी चांगलं राबवलं तरी सुद्धा त्यांना पुन्हा मुख्यमंत्री होता आलं नाही. ही जी भावना आहे या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची, ती भावना धैर्यशील मानेंनी बोलून दाखवलेली आहे. आणि सध्याच्या काळात शिंदेंवरचा फोकस गेलेला आहे, बाजूला झालेला आहे. पूर्वी शिंदे ज्या फोकसमध्ये होते त्या फोकसमध्ये शिंदे आता राहिलेले नाही आहेत. स्वाभाविक आहे, कारण मुख्यमंत्रीपद हे देवेंद्र फडणवीसांकडे आहे. जो मुख्यमंत्री आहे तो फोकसमध्ये राहतो.
अजित पवार अर्थमंत्री असल्यामुळे फोकसमध्ये राहतात किंवा त्यांच्या पक्षाच्या कार्यक्र-, कार्यक्रमामुळे फोकसमध्ये राहतात, तेवढाही फोकस सध्या एकनाथ शिंदेना मिळताना दिसत नाहीये. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना तुम्ही बघा टेलिव्हिजन चॅनलवर किंवा वृत्तपत्रांमध्ये त्यांना जी प्रसिद्धी मिळायची ती प्रसिद्धी आता कमी झालेली आहे. हां, कुणाल कामराच्या प्रकरणामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला भरपूर प्रसिद्धी मिळाली, पण ही कुप्रसिद्धी आहे असं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतलेच अनेक लोक मानतायत. यामुळे शिंदे यांच्या शिवसेनेची बदनामी झाली असं मानताय मानतायत. त्यामुळे पुन्हा एकदा शिंदे यांची प्रतिमा घासून पुसून साफ करण्यासाठी प्रयत्न एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्यांनी सुरू केले आहेत. धैर्यशील मानेंनी जे भाषण केलं कोल्हापुरामध्ये ते जसं फडणवीसांना आव्हान होतं, याचं कारण फडणवीसांना आव्हानच आहे ना, मुख्यमंत्री फडणवीस असताना असं म्हणणं की जनतेच्या मनातले मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे, हे एक प्रकारे फडणवीसांचा अपमान करण्याचाच प्रयत्न आहे. पण लक्षात घ्या, भारतीय जनता पक्षाने त्याकडे फारसं लक्ष दिलेलं नाही आहे. याचं कारण जर आपण लक्ष दिलं, आपण यावर प्रतिक्रिया दिल्या तर हे प्रकरण मोठं होईल अशी भीती भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना वाटते. त्यामुळे गिरीश महाजनांना, फडणवीस यांचा उजवा हात समजल्या जाणाऱ्या गिरीश महाजनांना हा प्रश्न विचारला तरी फारसं काही न बोलता त्यांनी तो टोलवून लावलेला आहे. आम्ही याला महत्त्वच देत नाही. एक लक्षात घ्या, जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि फडणवीस उपमुख्यमंत्री होते तेव्हा चंद्रकांत पाटलांनी सुद्धा असं विधान केलं होतं की जरी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असले तरी आमच्या मनातले मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस आहेत. आता धैर्यशील माने त्या विधानाला, कारण हे ते विधान चंद्रकांत पाटलांनी कोल्हापुरातच केलं होतं, त्या विधानाला लक्षात ठेवून धैर्यशील माने यांनी उत्तर दिलं आहे की नाही याचं हे फक्त मानेच सांगू शकतात. पण ही आता आक्रमकपणा, एकनाथ शिंदे कसे मुख्यमंत्री होते हे वारंवार सांगणं, एकनाथ शिंदे हे लोकांच्या घराघरात पोचले होते, ते सामान्य माणसाचे मुख्यमंत्री होते, हे वारंवार सांगणं ही आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची रणनीती दिसते आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, आता महाराष्ट्र वातावरण तापणार आहे ते महापालिका नगरपालिका यांच्या निवडणुकाच्या वेळी. पावसाळ्यामध्ये या निवडणुका होतील अशी शक्यता नाही, त्यामुळे आता असं मानलं जात आहे की ऑक्टोबर नोव्हेंबरच्या सुमाराला या निवडणुका घेतल्या जातील.
त्यावेळेला या महापालिका निवडणुका किंवा नगरपालिका निवडणुका आपण महायुती म्हणून लढणार की नाही यावर महायुतीचे कोणतेही नेते स्पष्टपणे बोलत नाहीयेत. गोल गोल विधानं करतायत. ज्या ठिकाणी समझोता होईल त्या ठिकाणी आम्ही लढू, अन्यथा स्वतंत्रपणे लढू वगैरे असं बोलतायत. अगदी फडणवीस घ्या, अजित पवार घ्या किंवा एकनाथ शिंदे घ्या, कोणीही आम्ही महायुती म्हणून लढू असं स्पष्टपणे सांगत नाही. आणि त्यांना हे माहिती आहे, हा अनुभव पूर्वी काँग्रेस आणि राष्ट्रवादीने घेतलेला आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीचा जरी समझोता असला तरी महापालिका नगरपालिका निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांना संधी हवी असते. त्यामुळे इथे जर अलायन्स केला, समझोता केला तर कार्यकर्ते नाराज होतात. त्यामुळे स्वतंत्रपणे निवडणुका लढवणं फायद्याचं ठरतं, याचा अनुभव काँग्रेस राष्ट्रवादीने घेतलेला आहे. तसाच अनुभव शिवसेना भाजप यांनी दोन हजार सतराला मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत घेतलेला आहे. बघा, मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत तोपर्यंत दोन हजार सतरापर्यंत कधी भारतीय जनता पक्षाच्या चाळीसच्या वर जागा आल्या नव्हत्या. पस्तीस ते चाळीस भाजपचे नगरसेवक निवडून यायचे शिवसेनेबरोबर युती असल्याने. त्या वर्षी भाजपने शिवसेनेबरोबर युती केली नाही आणि त्यांच्या ब्याऐंशी जागा निवडून आल्या. फक्त चार जागांनी उद्धव ठाकरेंची शिवसेना म्हणजे अविभक्त शिवसेना पुढे होती. त्यामुळे स्वतंत्रपणे लढलो तर आपल्याला फायदा होतो हे भाजपच्याही लक्षात आलेलं आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी आपल्याला गरज आहे त्या प्र त्या ठिकाणी आपण युती करू, पण ज्या ठिकाणी गरज नाही तिथे आपण स्वतंत्रपणे लढणार असा सध्या तरी भाजपचा पवित्रा आहे. एकनाथ शिंदे शिंदे यांच्या दृष्टीने मुंबई महत्त्वाची आहेच. मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंचा जी ताकद आहे, उद्धव ठाकरेंची जी ताकद आहे, कारण पंचवीस वर्षाहून अधिक काळ मुंबई महापालिकेमध्ये उद्धव ठाकरेंची सत्ता होती हे लक्षात घ्या. या सत्तेमध्ये भाजप सहभागी असला तरी त्याला फारसा वाटा मिळालेला नाही असं भाजपच्या लोकांचं म्हणणं आहे. दोन हजार सतराला तर भाजपचा एका अर्थाने पराभवच झाला, त्यामुळे त्यांना काही सत्तेत वाटा मिळाला नाही. विरोधी पक्ष म्हणून ते काही फार प्रभावी ठरले महापालिकेत असंही दिसत नाहीये. त्यामुळे यावर्षी यावेळेला ज्या निवडणुका होतील ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये, तेव्हा सगळा रोख भाजपचा हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा पराभव करण्यावर राहणार आहे. आणि त्यासाठी ते कदाचित मुंबईमध्ये एकनाथ शिंदेशी युती करतील किंवा मनसेशी सुद्धा युती करतील. पण जे मुंबईत घडणार आहे ते ठाणे जिल्ह्यात घडेल असं दिसत नाही. लक्षात घ्या, शिंदे यांच्यासाठी आणि भाजपसाठी सुद्धा ठाणे जिल्हा अत्यंत महत्त्वाचा आहे. याचं कारण ठाणे जिल्ह्यात सहा नगरपालिका आहेत. कोणत्या? एक म्हणजे ठाणे महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, भिवंडी निजामपूर महानगरपालिका, मीरा भायंदर महानगरपालिका, उल्हासनगर महानगरपालिका आणि नवी मुंबई महानगरपालिका अशा सहा नगरपालिका महानगरपालिका महानगरपालिकांच्या निवडणुका या होणार आहेत. आणि या सहाही महानगरपालिकामध्ये आपलं वर्चस्व राहील असं भाजपला वाटतंय. भाजपचे नेते तसं बोलू लागले. भाजपचे ठाण्याचे आमदार संजय केळकर यांनी जाहीरपणे म्हटलेलं आहे की या सगळ्या भागामध्ये नऊपेक्षा जास्त आमदार हे भाजपचे आहेत, त्यामुळे इथे भारतीय जनता पक्षाची ताकद आहे याविषयी काही शंका नाही. आम्ही ठाण्यामध्ये आणि इतर ठिकाणी सुद्धा आमचा महापौर बनवण्याचा प्रयत्न करू. म्हणजे असं दिसतंय की एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष या हे दोघंही मनोमन कन्व्हिन्स झालेले आहेत की आपल्याला ही निवडणूक स्वतंत्रपणे लढवावी लागेल. या सहा ना महानगरपालिकामध्ये एकनाथ शिंदे आणि भाजप यांची ताकद पणाला लागणार आहे. एकनाथ शिंदे यांची शिवसेना हिच्यासाठी जेवढी मुंबई महत्त्वाची आहे तेवढा या सहा महानगरपालिका ठाण्यातल्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत, कारण एकनाथ शिंदेंचं हे होमग्राऊंड आहे आणि एकनाथ शिंदे हे ठाणे जिल्ह्यातून पुढे आलेले नेते आहेत, हे लक्षात घ्या. आपलं वर्चस्व जर ठेवायचं असेल या सरकारमध्ये तर ठाणे जिल्ह्यातल्या सहाही महानगरपालिका आपल्याला जिंकाव्या लागणार, हे एकनाथ शिंदेना बरोबर कळतं. त्यामुळे आत्ता जो आक्रमक पवित्रा एकनाथ शिंदेचे नेते घेऊ घ्यायला लागलेले आहेत किंवा एकनाथ शिंदेचं पुन्हा एकदा इमेज बिल्डिंग करण्याचा जो प्रयत्न होतोय जनतेच्या मनातले लोकप्रिय मुख्यमंत्री वगैरे म्हणून, त्याचं कारण हेच आहे. एकनाथ शिंदे यांची प्रतिमा सुधारली तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची कामगिरी चांगली होईल असा सल्ला एकनाथ शिंदे यांच्या सल्लागारांनी त्यांना दिलेला दिसतोय. त्यामुळे यापुढचे दिवस सुद्धा लक्षात घ्या, आणखीन आता चालला एप्रिल महिना, ऑक्टोबरपर्यंत कालावधी आहे. या कालावधीत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते, मंत्री, कार्यकर्ते हे अधिक आक्रमक होतील. भारतीय जनता पक्षाला आपली स्ट्रॅटेजी ठरवायची आहे. यावेळेला भाजपने आपली स्ट्रॅटेजी ठरवली की धैर्यशील माने यांचं हे जे विधान आहे त्याकडे दुर्लक्ष करायचं. पण जसजशा महापालिका निवडणुका जवळ येतील आणि एकनाथ शिंदेचे नेते संघर्ष उभा करतील किंवा भाजपवर टीका करतील, विशेषतः ठाणे जिल्ह्यातले नेते, तेव्हा भारतीय जनता पक्ष कसा वागणार आहे याकडे सर्वांच्या नजरा होतील. संघर्ष टाळणार संघर्ष टाळणार असेल भाजप तर एकनाथ शिंदे त्यांना धक्का मारून पुढे जाऊ शकतात हे विसरू नका. पण भाजपने या संघर्षामध्ये जशास तसं उत्तर द्यायचं ठरवलं तर मंत्रिमंडळातलं वातावरणही गढूळ होऊ शकतं. असा दुहेरी पेच हा भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसमोर आहे. पण एकनाथ शिंदे हे जनतेच्या मनातले मुख्यमंत्री आहेत असं म्हणून धैर्यशील माने यांनी शिवसेनेच्या म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या सेनेच्या आक्रमक रणनीतीला सुरुवात केलेली आहे. हीच रणनीती महापालिका निवडणुकांपर्यंत कायम राहील आणि मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात भाजपवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे करतील. दुसऱ्या बाजूला भाजपही जशास तसं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे भाजप आणि एकनाथ शिंदे यांचा संघर्ष आता पुढच्या काळामध्ये वाढण्याची शक्यता आहे आणि धैर्यशील मानेंचं हे विधान ही त्याचीच नांदी आहे हे लक्षात घ्या. मित्र, आज इथेच थांबूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.